बातमी पाहणार आहोत जिल्हा परिषदेच्या एका हटके शाळेची. तालुक्याच्या पूर्व भागात असलेल्या बांगरवाडीच्या कदमवस्तीत असलेली ही शाळा इंग्रजी माध्यमाच्या शाळेला लाजवेल अशी आहे. स्पोकन इंग्लिश, ई-लर्निंग, ज्ञानरचनावाद अशा विविध माध्यमातून विद्यार्थ्यांना येथे घडविले जाते. प्रत्येक विषयाचे शैक्षणिक साहित्य विद्यार्थी आणि शिक्षकांनी बनवले आहे. प्रत्यक्ष कृतीतून विद्यार्थी येथे शिकतात. आनंददायी शिक्षण येथील विद्यार्थी घेतात. शिवाय दप्तरमुक्त शाळा अशी या शाळेची नवी ओळख आहे. या अनोख्या शाळेची सफर करूयात आमचे प्रतिनिधी रामदास सांगळे यांच्यासोबत.
Hi Sparrow, I found this whistle. Is this whistle yours?
No, it's not mine. Let ask the crow. Hi, Crow, is this whistle yours?
No, it's not mine. Let ask the dog. Hi dog, is this whistle yours?
No, it's not mine. Let ask the owl.
Hi Robin, what's wrong with you?
I lost my whistle.
Don't worry, look at this. Is this whistle yours?
Oh, it's mine. Thank you very much.
Bangarwadi येथील कदमवस्ती या शाळेमध्ये ही जिल्हा परिषदेची शाळा असून ही शाळा उपक्रमशील शाळा म्हणून ओळखली जाते. या शाळेचे शिक्षक निलेश भांगर सर आहेत. ही शाळा ही उपक्रमशील शाळा म्हणून ओळखली जाते. तर या शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम, नाविन्यपूर्ण उपक्रम तुम्ही घेतात?
महत्त्वाचा एक विषय सांगायचा मला ठरलं तर माझी शाळा 2001 पासून या ठिकाणी सुरू आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये या शाळेची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. परंतु मुलांचा ओघ पाहिला तर पटसंख्या फार नगण्य होती. परंतु शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही जे नवनवीन उपक्रम ज्या पद्धतीने राबवायला लागलो त्या पद्धतीने मुलांची पटसंख्या आज भरपूर प्रमाणात या ठिकाणी वाडी वस्तीवर पोहोचलेली आहे. याचं कारण म्हणजे आम्ही इंग्लिश मीडियम सारख्या शाळा ज्या शिकवल्या जातात त्या ठिकाणपासून असे नवनवीन उपक्रम करतो. त्यामध्ये सांगायचं ठरलं तर आमच्याकडं एक एक विद्यार्थी दुसरी ते चौथीपर्यंतचा 200 ते 300 शब्द इंग्लिशचे त्याच्या मनाने लिहू शकतो. असा हा दररोज असा आमचा उपक्रम असतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी ओझ्याविना शाळा, म्हणजे दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी आमच्या बांगरवाडीच्या ग्रामस्थांनी आम्ही या ठिकाणी दप्तरविना शाळा सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या वतीने, त्याचप्रमाणे सरपंचाच्या सहकार्याने, सर्व पालकांच्या सहकार्याने या ठिकाणी संगणीकृत असं शाळा या ठिकाणी मी केलेली आहे. त्या
आधारित शैक्षणिक साहित्याचा भरपूर वापर केलेला आहे. म्हणजे पहिलीपासून तर चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य म्हणजे जर समजा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या क्रिया करण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला साहित्य वापरता येईल एवढं शैक्षणिक साहित्य आम्ही तयार केलेलं आहे. त्याचबरोबर ज्ञानरचनावादावरती आधारित विद्यार्थ्यांकडून आम्ही गोष्टी, 3 शब्दावरून गोष्ट म्हणा किंवा 5 शब्दावरून त्यांना वाक्य दिली जातात, वाक्य तयार करायला सांगितले जातात, शब्दांचा डोंगर, अशा प्रकारे ज्ञानरचनावादावरती आधारित आम्ही विद्यार्थ्यांकडून सराव घेत असतो. त्याचबरोबर आमच्याकडे पहिलीपासून तर चौथीपर्यंत सेमी इंग्रजी, त्यामुळे इंग्लिशचा वापर आम्ही म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये करत असतो. विद्यार्थ्यांकडून आम्ही समजा एक शब्द दिला त्याला ॲपलवरून, तर त्याच्यावरून त्याला आम्ही शब्दाची गाडी त्याला तयार करायला म्हणजे तो भरपूर शब्द तयार करत असतो त्या ठिकाणी. त्याचबरोबर आमचा आठवड्यातून एक दिवस इंग्लिशमधून परिपाठ असतो. दर बुधवारी आम्ही इंग्लिशमधून परिपाठ घेत असतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी पहिलीपासून तर चौथीपर्यंतचे विद्यार्थी आमचे इंग्लिशमध्ये चांगल्या प्रकारे तयार झालेले आहेत. इंग्रजीची स्टोरी सादर करतात, इंग्लिशमधून ते बोलतात. त्या ठिकाणी साध्या साध्या सूचना असतील तर ते इंग्लिशमधून त्याचा आम्ही स्वतः वापर करत असल्यामुळे विद्यार्थी पण त्याचा चांगल्या प्रकारे वापर करत असतात.
या शाळेत तुमचे विद्यार्थी आहेत, एक पालक म्हणून आपल्या शाळेबद्दल काय भावना आहे?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बांगरवाडी कदमवस्ती या ठिकाणी आपला आवाज मी हे नमूद करू इच्छितो की मुलं खरोखर शाळेत आल्यासारखं आहे, कारण या ठिकाणी कष्टकरी गरीब समाजामधील सर्व मुलं या ठिकाणी शाळा शिकण्यासाठी येतात. यांचा बुद्ध्यांक, वक्तृत्व कला याच्यात आमूलाग्र बदल आहे, हेच या ठिकाणी मी नमूद करतो. आणि शिक्षकाचा या कामात मोठा सहभाग आहे. निलेश सर, परदेशी मॅडम यांचाही या कामात मोठा सिंहाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी या सरांचा डिजिटल शाळा करण्याचा मानस आहे, हेच या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.
My name is Kunal. My school name is ZP Primary School, Kadamwasti. My father's name is Sunil. My mother's name is Rajasri. My brother's name is Pranav. My sister's name is Payal. My grandfather name is Ramdas. My grandmother's name is Lata. My friend's name is Swarup. My teacher's name is Bangar sir. I am 10 years old.
आपल्या आवाजची टीम या आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आली व त्यांनी आमची सर्व नवनवीन उपक्रम कसे आहेत हे सर्व पूर्ण या आपल्या आवाजवर दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी या टीमचे खरोखरच बांगरवाडी ग्रामस्थांच्या वतीने, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने अभिनंदन करतो व त्यांचे आभार मानतो.
तर आपण पाहिलं की या शाळेचे जे काही मुलं आहेत ते एखाद्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेला सुद्धा मागे टाकतील असे या शाळेतले विद्यार्थी इंग्रजी शिकत आहेत. 150, 200 ते 300 शब्द या विद्यार्थ्यांचे पाठ आहेत. ज्ञान रचनावादामधून सुद्धा या विद्यार्थ्यांची मोठी जडणघडण आहे. बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार जे असतील ते मुलं सगळं ज्ञान रचनावादामध्ये न कॅल्क्युलेशन करता शैक्षणिक साहित्याच्या मार्फत सोडवत आहेत.
या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात शैक्षणिक साहित्य आहे, पालकांचाही सहभाग आहे. खऱ्या अर्थानं ही शाळा एखाद्या इंग्रजी शाळेला मागे टाकेल अशा प्रकारची ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवस्ती आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट पोपट बडेसह रामदास सांगळे, Aapla Awaj, बांगरवाडी.